आदिवासी कोडी समाजातर्फे आमरण अन्नत्याग आंदोलन सुरू असून या आंदोलनाचा दहावा दिवस असून प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज कोडी समाज बांधवांतर्फे जळगावातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झोपाकाडो आंदोलन करण्यात आले आदिवासी टोकरी कोडी समाजाचे गेल्या दहा दिवसापासून आमरण अन्नत्याग आंदोलन जळगाव शहरातील शिवतीर्थ मैदान येथे सुरू असून या आंदोलनाचा आज दहावा दिवस असून प्रशासनाने कुठल्याही प्र, प्रकारची दखल घेतली नसून आज कोळी समाज बांधवांतर्फे यावेळी झोपा काढो आंदोलन हे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर याप्रसंगी केले आहे कोळी समाजाला जात वैधता प्रमाणपत्र हे सुलभ पद्धतीने मिळावे तसेच आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांच्यावर जे भ्रष्टाचाराचे आरोप झाले आहेत त्याची चौकशी व्हावी या विविध मागण्यांसाठी कोळी समाजाचे गेल्या दहा दिवसापासून आमरत अन्नत्याग आंदोलन सुरू असून प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज कोळी समाज बांधवांतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर यावेळी झोपाकाळो आंदोलन केले आहे या प्रसंगी आंदोलक भाऊसाहेब सोनवणे व कोळी समाज बांधव प्रल्हाद सोनवणे यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात कार्यालयाच्या समोर आपण आंदोलन आज आमच्या या जळगाव जिल्ह्यामधील आदिवासी टोकळेकोडी समाज बांधवांच आमरण अन्नत्याग सत्याग्रहाचं उपोषण शिवतीर्थ मैदान येथे सुरू आहे आज आमचा उपोषणाचा दहावा दिवस दहा दिवस झाले तरी शासनाने कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही हे शासन झोपण्याचं सोंगेचं नाटक करत आहे म्हणून आज आम्ही या शासनाला जागे करण्यासाठी झोपा काळं आंदोलन आहे की बाबांनो दहा दिवसापासून तुम्ही झोपा काढताय व तिथे आमचे उपोषणार्थी जीवाची बाजी लावतायत आपली प्राणाची शर्त करतायत कशासाठी कारण की आमच्या समाज बांधवांना न्याय भेटायला पाहिजे त्याच्यासाठी म्हणून हे अनोख्या पद्धतीनं आमच्या आदिवासी टोकळेकोडी समाजातील सर्व समाज बांधव व आमच्या आदिवासी टोकळेकोडी जमातील सर्व महिला आज झोपा काळं आंदोलन इथे करत आहेत मागण्या आपल्या तर पाऊल काय असणार आमच्या प्रामुख्याने तीन मागणी आहेत की आम्हाला आदिवासी कुडी जमातीचा जातीचा दाखला हा सुलभतेने मिळाला पाहिजे त्याचप्रमाणे जातीचं वैधता प्रमाणपत्र आम्हाला मिळालं पाहिजे व तिसरी आमची मागणी आहे की या महाराष्ट्र राज्याचा आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित याच्यावर शासनाने जे ताशेरे ओढलेले आहेत याच्यावर जे आरोप दाखल झालेले आहेत त्याची चौकशी होऊन या आदिवासी विकास मंत्र्याचा राजीनामा घ्यायला पाहिजे अशी आमची समस्त आदिवासी टोकरीकोडी समाज बांधवांच्या वतीनं मागणी आहे आणि जर का आमच्या या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर याच्या आता आम्ही आतापर्यंत गांधीगिरी मार्गाने आंदोलन केले लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन केलं पण याच्यापुढे आम्ही तीव्र आंदोलन करू व या जळगाव जिल्ह्यातील आदिवासी टोकरीकोडी समाजाच्या भावना अत्यंत तीव्र आहेत आणि ज्या जिल्ह्यामध्ये जो काही समजा अनुसूचित प्रकार घडेल याला सर्वस्वी शासन जबाबदार असेल असं आमचं म्हणणं आहे गेल्या दिवसापासून आपण पाहतो आहे की आमच्या संवैधानिक मागण्या ज्या घटनेने आम्हाला दिलेल्या आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटनेमध्ये आदिवासी कोळी जमातीला एस टी अनुसूचित जमातीमध्ये नोंदणी केली आहे आणि आमच्या काही वेगळ्या मागण्या नाहीत की आम्हाला ज्या घटनेने दिलेले आहेत तेच आरक्षण आम्हाला मिळावं त्यामुळं त्याकरता आम्ही सातत्याने आंदोलन करतो आहे शासनाकडे लक्ष वेधण्याकरता आम्ही विविध उपोषणं करतो आहेत शासन दरबारी पाठपुरावे करतो आहेत आमच्याकडे मुद्देसूर सर्वे पुरावे असल्यावर सुद्धा काही कट कार, कारस्थान करून आम्हाला वंचित ठेवण्याचं पाप केलं जात आहे आणि शासनाकडनं आम्हाला आश्वासन मिळतं आमच्या जळगाव जिल्ह्यातील माननीय मंत्री महोदय आम्हाला आश्वासन देतात आमदार खासदार लोकप्रतिनिधी आमच्या मठावरती निवडून येतात ते स्वतः आम्हाला श्वसन देतं पण त्याची पूर्तता काही होत नाही आणि तसं काही चित्र दिसत नाही सातत्याने आज आम्ही जळगावमध्ये मागे समितीवर आंदोलन केलं अन्न त्या आता नहीं नहीं। दोन महिन्याची मुदत त्यांनी सुद्धा आमच्या समाज बांधवांना तसं काही न्याय प्रतीक्षेत दिसत नाही म्हणून चार तारखेपासून वापस नवीन आम्ही जे स्थगित केलेलं आंदोलन आहे ते पूर्वत केलं आणि नऊ दहा दिवसापासून आमचे दोन बंधू हे अण्ण त्या उपोषणाला शिवतीर्थ मैदानावर बसले आहेत आमची मागणी आहे की जळगाव एच डी ओ प्रांताधिकारी साहेब ये जे दोन मंत्री महोदय यांच्या मतदारसंघातील त्यांच्याकडे कामकाज आमचं आहे ते सुद्धा मंत्री महोदयांचं ऐकत नाही माननीय जिल्हाधिकारी साहेबांचं ऐकत नाही त्यांची बदलीची मागणी या ठिकाणी आम्ही करतो आणि लवकरात लवकर पूर्ण जळगाव जिल्ह्यातील कोणी समाजाला त्यांच्या जातीचे प्रमाणपत्र वैद्यता प्रमाणपत्र सुलभतेने मिळावे ही आमची प्रामुख्याने मागणी आहे आणि ती मागणी शासन लवकरच मान्य करेल अशी आम्हाला आशा आहे व विश्वास आहे हॅलो गायज प्लीज लाईक कॉमेंट अँड सबस्क्राईब आवर चॅनल